विद्रोही कवी भूमिपुत्र वाघ यांची रचना आपल्या सेवेत आम्ही सादर करतो. कवितेचा शीर्षक आहे, अरे कोण म्हणतो माणसं मरत असतात. कुणी लिहित असतात, कुणी गात असतात, कोणी संघटना बांधून नाहिरेचा आवाज बुलंद करीत असतात. म्हणूनच ती पाषाणावरती कोरली जातात, म्हणूनच ती पाषाणावरती कोरली जातात. म्हणूनच म्हणतो, कोण म्हणतो माणसं मरत असतात, कोण म्हणतो माणसं मरत असतात. कोणी अनाथाची माय होऊन, कोणी जननायक म्हणून, तर कोणी पीडितांचा तारणहार म्हणून रोज दुःखितांचे अश्रू पुशीत असतात. म्हणून ती रोज देवाच्या प्रतिमेत दिसत असतात. अरे कोण म्हणतो माणसं मरत असतात, कोण म्हणतो माणसं मरत असतात. बुडविल्या पाण्यात गाथा, बुडविल्या पाण्यात गाथा तरी त्या पाण्यावर तरंगत असतात. बुडविल्या पाण्यात गाथा तरी त्या पाण्यावर तरंगत असतात. थांबते का कधी तुका ज्ञानाची वारी? दरवर्षी दिंड्या पायी चालत असतात. अरे कोण म्हणतो माणसं मरत असतात, कोण म्हणतो माणसं मरत असतात. <coughs> कोणी देशासाठी, कोणी माणूस धर्म जपण्यासाठी, कोणी देशासाठी, कोणी माणूस धर्म जपण्यासाठी, कोणी समाज बदलाची क्रांती करता करता बलिदानही देत असतात. अरे कोण म्हणतो माणसं मरत असतात, कोण म्हणतो माणसं मरत असतात. गडकिल्ल्याच्या पायी स्वतःला रचून घेतात, गडकिल्ल्याच्या पायी स्वतःला रचून घेतात. कुणी बुरुजावरती अखंडपणे उभी असतात. शिवरायांच्या पदस्पर्शाने इथे दगडही अजरामर होतात. अरे कोण म्हणतो माणसं मरत असतात, कोण म्हणतो माणसं मरत असतात. ती कर्मात दिसतात, ती त्यागात दिसतात, ती कर्मात दिसतात, ती त्यागात दिसतात. बलिदान दिलेल्या संभाजी राजांच्या रोमा रोमामध्ये पुल्लिंग फुलवीत असतात. अरे कोण म्हणतो माणसं मरत असतात, अरे कोण म्हणतो माणसं मरत असतात. झाल्या हालापेष्टा, झाल्या हालापेष्टा तरीही ते अखंडितपणे अभ्यास करीत असतात. म्हणूनच संविधानाच्या प्रत्येक पानावरती सुवर्णाक्षरात कोरली जातात. बाबासाहेबांसारखी माणसं विश्ववंदनीय होतात. अरे कोण म्हणतो माणसं मरत असतात, अरे कोण म्हणतो माणसं मरत असतात, अरे कोण म्हणतो माणसं मरत असतात. भूमिपुत्र वाघ, नमस्कार.